नमस्कार, महा एम टी बीमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी Chandrashekhar nene, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक, माझ्याबरोबर साक्षात व्हिडिओग्राफर आहेत. कालचा व्हिडिओ आपण बघितला असेल, त्याच्यामध्ये मी इस्रायल इराणवरती हल्ला करण्याची शक्यता वर्तवली होती आणि तो हल्ला झाल्यानंतर इराणनी जर त्याला पुन्हा प्रत्युत्तर दिलं तर एक मोठा युद्धाचा भडका होईल अशी मी शक्यता वर्तवली होती. आणि पहिला भाग तर त्यातला पूर्ण झालेला आहे. इराणवरती सहा ते सात ठिकाणी इस्रायलनी हल्ला केला आहे. त्याबरोबरच इस्रायलनी सिरिया आणि इराकमधल्याही काही काही ठिकाणांवरती हल्ला केला आहे. आपल्याला ते बघितलं तर लक्षात येईल की निवडून शिया बहुल क्षेत्रांवरती हे हल्ले झालेले आहेत आणि त्यांनी एक गोष्ट होते की इस्रायलच्या बाजूनी पुन्हा मुसलमी मुस्लिम राष्ट्र जी सुन्नी बहुल आहेत ती येण्याची शक्यता वाढते. नेमके ते इस्रायलला मदत करतील की नाही आपल्याला माहीत नाही, कारण जेव्हा इराणची मिसाईल इस्रायलवरती पडत होती तेव्हा जॉर्डन आणि इजिप्त आणि अर्थात अमेरिका आणि इंग्लंड या सगळ्यांनी ती मिसाईलमध्ये इंटरसेप्ट करून इस्रायलच्या भूमीवर पडू न देण्याची खबरदारी घेतली होती. म्हणजे थोडक्यात इराणच्या विरुद्ध इस्रायलला मदत केली होती. आता ही मदत अजून किती दिवस करता येईल, ऑर्गनायझेशन ऑफ इस्लामिक कंट्रीज काय भूमिका घेईल, हे सगळे अजून प्रश्न भविष्यात आहेत. आणि इस्रायलमध्ये जनमत पुन्हा या युद्धानंतर कुठल्या बाजूने जात आहे त्याहीबद्दल आपल्याला बघायला लागेल. परंतु या कालच्या हल्ल्याने आणि त्याच्यानंतरच्या ज्या शक्यता आम्ही आत्ता सांगतोय, हे पुन्हा अणुयुद्धामध्ये या युद्धाचं पर्यवसान होतंय की काय, ही पण एक साधार भीती सगळ्यांना आहे. परंतु एक लक्षात येतंय या सगळ्या हल्ल्यानंतर की गेले वीस ते तीस वर्ष जग अतिशय अस्थिर होत चाललेलं आहे. आणि हे अस्थिर का होत आहे तर त्याची दोन कारणं आहेत. एक म्हणजे जगामध्ये लोकसंख्येचा प्रस्फोट झालेला आहे आणि त्या मानाने संपत्तीचं विकेंद्रीकरण झालेलं नाही आहे. म्हणजे ज्याला इनइक्वॅलिटी म्हणतात किंवा असमानता, गरीब खूप वाढलेत, श्रीमंतही खूप वाढलेत, पण श्रीमंतांची श्रीमंती वाढली आहे, आकडा कमी आहे, गरिबांची गरिबी वाढली आहे पण आकडा खूप प्रचंड आहे. तर या दोघांच्यामध्ये प्रचंड संघर्ष सुरू झालेला आहे. म्हणजे आहेरे आणि नाहिरे वर्गामध्ये खूप मोठा फरक आहे आणि त्यांच्यावरती कंट्रोल करू शकेल, त्यांना नियं त्यांचं नियंत्रण करू शकेल अशा शक्ती हळूहळू क्षीण होत चालल्या आहेत. साधारणतः अशीच परिस्थिती पहिल्या आणि दुसऱ्या महायुद्धाच्या वेळेला आली होती आणि त्याचं पर्यवसान अर्थातच महायुद्धात झालं. परंतु महायुद्धानंतर अमेरिका, इंग्लंड एका बाजूला आणि रशिया दुसऱ्या बाजूला यांनी काही वेगळे निर्णय घेतले आणि एक प्रकारचा जगावरती नियंत्रण आणण्याची पद्धत चालू केली. आणि त्यानंतर आपण पाहिलं की चाळीस ते म्हणजे पंचेचाळीस साली दुसरं महायुद्ध संपलं, त्यानंतर छोटी मोठी युद्ध जरी झाली तरी मोठ्या प्रकारचं युद्ध झालं नाही आणि एकूण जागतिक शांतता गेली पन्नास वर्ष तरी बऱ्यापैकी टिकून राहिलेली होती. परंतु त्याला आता तडे जायला लागलेत, कारण अमेरिका स्वतः त्याची शक्ती कमी झालेली आहे. अमेरिका सध्या स्वतःच कर्जाच्या मोठ्या सापळ्यात अडकलेली आहे, हे लोकांना फारसं माहीत नसतं. अमेरिकेची सध्याची अर्थव्यवस्था प्रचंड प्रमाणावर कर्ज काढून चाललेली आहे. रशियाचं विकेंद्रीकरण झालं, रशिया देश तुटून गेला आणि एकच छोटा रशिया देश राहिला. त्याची सगळी मोठी मोठी जी राष्ट्र बाजूचे जे देश होते ते स्वतंत्र राष्ट्र झाले, त्यामुळे साम्राज्याचं विघटन झालं. चीन हा कानामागून येऊन तिखट झाला आणि एक मोठी शक्ती उदयाला आली. परंतु यातली कुठलीही शक्ती अशी नाही आहे की जी एकत्र बसून जगाचे व्यवहार सुरळीत करू शकेल. एक प्रकारे शक्ती नाही आहे आणि दुसऱ्या प्रकारे त्या दर्जाचे नेतेही आता उरलेत की नाही अशी शंका येते. जो बायडन म्हणा किंवा पुतीन म्हणा किंवा शी जिनपिंग म्हणा, हे जागतिक दर्जाचे नेते आहेत की नाही हे वाटत नाही आहे. कारण एकूण जगात स स्थैर्य, सुख, शांतता नांदावी, स्वतःच्या देशाचा प्रत्येकच जण विचार करतो, परंतु त्यात स्वतःच्या देशाच्या पलीकडे जाऊन काही जगाचं चांगलं कल्याण व्हावं असा विचार यांनी कोणी केल्याचं दिसत नाही. विशेष करून कोविडच्या नंतर हे अगदी प्रकर्षाने जाणवलं की यातल्या कुठल्याही देशाने कोविड आपल्या इथे आहे तो बाहेर पसरू नये किंवा बाहेर पसरला आहे तर त्यांना मदत करावी, एकूण जग जागतिक लोकसंख्येला सुस्थिर करावं याकडे काहीही केलं नाही. उलटं त्या कोविडच्या लाटेचा फायदा घेऊन स्वतःच्या पोळीवर तूप ओढून घेण्याचं, इतरांची जागा बळकावायच्या, त्यांना वीक करायचं आणि मुख्य म्हणजे भांडणं लावायची. आता आपण बघतोय इस्रायल हमास युद्ध काय, हमासने कारण नसताना सात ऑक्टोबरला आगळीक केली आणि त्या युद्धाचा एकूण सुरुवात झाली. त्याच्यानंतर इराणनी आत्ता म्हणजे ब असं पाहिलं असताना दिसतं की त्यांच्या कॉन्सुलेटवरती हल्ला झाला, तो निषेधार्हच आहे, परंतु हल्ला झाला म्हणून लगेच इस्रायल संपूर्ण नष्ट करायच्या घोषणा द्यायच्या, त्यांच्यावरती तीनशे मिसाईल्सचा मारा करायचा, हे काही शहाणपणाचं लक्षण नाही आहे. गेल्या व्हिडिओमध्ये मी सांगितलंच आहे की स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारण्याची फार खुमखुमी असलेले नेते बहुतेक इराणला लाभलेले आहेत, परंतु एकूणच जागतिक नेतृत्वाबद्दल हा विचार आपल्याला करता येईल. पण या सगळ्यात एक प्रकारचं दीपस्तंभासारखं उभं राहणारं नेतृत्व आपल्याला दिसतं, ते म्हणजे पंतप्रधान narendra modi यांचं. भारतासारख्या देशामध्ये भरपूर प्रमाणामध्ये गरिबी होती आणि पंचवीस कोटी लोकांना गरिबीच्या रेषेतनं वरती आणणं ही अशक्यप्राय वाटणारी कामगिरी narendra modi यांनी करून दाखवली. भारताचं इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे पायाभूत सुविधांचं प्रचंड प्रमाणावर वर्धन केलं, भारताची अर्थव्यवस्था सुदृढ केली, इतकी सुदृढ केली की आता भारत हा प पाचव्या क्रमांकाची जागतिक अर्थव्यवस्था झालेला आहे आणि लवकरच तो तिसऱ्या क्रमांकावर झेप घेईल अशी चिन्ह सुचिन्ह दिसत आहेत. आजच्या मितीला सर्वात गतीने वाढणारी, जलद गतीने वाढणारी अर्थव्यवस्था म्हणजे भारतीय अर्थव्यवस्था आहे. भारताचं ठोकळ राष्ट्रीय उत्पन्न म्हणजे जी डी पी हे सर्वात जलद गतीने वाढतंय. आत्ताच I am एफनी जाहीर केलं की भारताची वाढ ही साधारण सहा पॉईंट आठ टक्के या दराने होईल.
तुलनेत बाकी सगळे देश मंदावलेले आहेत. चीनसुद्धा मंदावलेला आहे. चीन स्वतः कर्जाच्या सापळ्यात प्रचंड प्रमाणावर अडकलेला आहे. आणि या सगळ्या देशांनी एक जी ट्वेंटीच्या वेळेला त्यांना लक्षात आलं, जी ट्वेंटी परिषदेच्या वेळेला दिल्लीतल्या, की narendra modi यांचं नेतृत्व हे खऱ्या अर्थाने जागतिक दर्जाचं नेतृत्व आहे. कोविडच्या नंतर narendra मोदींनी जी सगळ्या जगातल्या विशेष करून नाहिरे वर्गातल्या राष्ट्रांना जी मदत केली, त्यांच्या कोविड वॉरियर्सना फुकट लस पुरवली, पैशाचा तिथे अजिबात विचार केला नाही, सद्भावना आणि केवळ जागतिक आरोग्य सुदृढ राहावं याकरता त्यांनी जी धडपड केली आणि या सगळ्या धडपडीत मेक इन इंडियावरती भर घात दिलेला होता. त्यांच्यावरती केजरीवालसारख्या विचित्र नेत्यांनी किती जरी प्रेशर आणलं की तुम्ही मॉडर्ना आणि फायझरची लस घ्या, त्यांनी ठामपणे सांगितलं की ही लस घ्यायची गरज नाही, माझ्या देशात तयार होणारी लस आहे. आणि स्वतः त्यांनी आपल्या देशात तयार होणारी लस घेऊन स्वतःला टोचून घेऊन दाखवलं. म्हणजे जे करायचं आहे, जे लोकांना सांगतोय ते स्वतः करतो, अशा तऱ्हेचं नेतृत्व उभं राहिलं. आणि सामान्यातनं आलेलं नेतृत्व आहे. त्यांच्यामागे कुठल्याही तऱ्हेची वंशावळ नाही की मी माझी आई पंतप्रधान होती, मग मी पंतप्रधान, मग माझा मुलगा पंतप्रधान, अशा प्रकारचा खुलचट कल्पना त्यांच्या बाजूला नाहीत. लोकांना बरोबर घेऊन जाण्याचं एक विलक्षण कर्तृत्व त्या माणसामध्ये आहे. आणि मुख्य म्हणजे टीम एफर्ट, कारण की एवढं मोठं राष्ट्र चालवायचं आणि उद्या जगाचे व्यवहार चालवायचे हे एका माणसाचं काम कधीच नसतं. त्याच्याकरता सुयोग्य माणसं सुयोग्य जागेवरती बसवून त्यांच्याकडनं काम करून घ्यायला लागतं. त्यांना आपल्या नियोजित पथावरनं विचलित न होऊ देण्याची करामत साधावी लागते. आणि हे सगळं करत असताना देशातल्या अगदी सामान्यातल्या सामान्य नागरिकाच्या भल्याची चिंता व्हायला लागते. हे असे सद्गुण एका गृहस्थामध्ये आढळून येणं हे जवळजवळ अशक्यच आहे. आपल्या सुदैवाने आणि माझ्या मते जगाच्या सुदैवाने narendra मोदींच्या रूपात हे सद्गुण आपल्याला एका ठिकाणी आढळून आले. पंधरा तारखेला परवाच्या AmishTripathi नावाचे एक प्रसिद्ध लेखक आहेत, त्यांच्या भारतीय पुराणावरती लिहिलेल्या आधुनिक कादंबऱ्यांनी लोकवाचकांच्या मनाची पकड घेतलेली आहे. त्यांनी एक Twitter वरती प्रदीर्घ लेख लिहिलेला आहे. त्या लेखात त्यांनी म्हटलंय की मी स्वतः कधीही राजकारणात भाग घेत नाही, परंतु ह्या वेळेला मात्र हे आवश्यक आहे की भारतामध्ये निवडणुका आहेत, भारतामध्ये तर narendra मोदींचं राज्य येणं भारतासाठी अत्यंत आवश्यक आहे, कारण त्यांच्या विरुद्ध जी विस्कळीत आघाडी आहे, ज्याला ते आघाडीवाले स्वतःला इंडी आघाडी म्हणतात, ज्यांना कोण पंतप्रधान होणार याची त्यांच्याकडे खात्री नाही, पंतप्रधान झाल्यावर काय करायचं याची खात्री नाही आहे, जे जे मोदींनी केलं ते ते विरुद्ध करायचं, या प्रकारचं काहीतरी एक विरोधभक्ती त्यांची दिसते. तर ही आघाडी जर आली तर भारताचं तर नुकसान होईलच, AmishTripathi सांगतात, परंतु जगाचं त्याहून जास्त नुकसान होईल, कारण आजच्या अस्थिर परिस्थितीत सगळीकडे युद्धजन्य परिस्थिती आपल्याला दिसतीये, सगळीकडे लोक एवढ्या तेवढ्यावरनं युद्ध आणि एकमेकांचा नरडीचा घोट घ्यायला सिद्ध झालेली आहेत. अशा वेळेला कोणीतरी अत्यंत सुस्पष्ट विचार, आणि गरज पडेल तिथे कठोरपणा आणि गरज नसेल तिथे दयाळूपणा आणि मायाळूपणा असं असणारा असणारा नेता अतिशय आवश्यक आहे. आणि मला वाटतं सगळ्या जगाने जी ट्वेंटी नंतर पाहिलेलं आहे की या प्रकारचं नेतृत्व narendra modi जगाला देऊ शकतात. भारताला तर देतीलच. बरं, भारतामध्ये जर चांगलं नेतृत्व आलं नाही, भारत जर शक्तिमान झाला नाही तर भारतीय नागरिक शक्तिमान होत नाहीत. आणि एक पंचमांशाच्या जवळपास भारतामध्ये जगाची लोकसंख्या आहे, एक पंचमांश ते एक षष्ठांश याच्यामधली लोकसंख्या भारतात एकट्या आहे. इतकी मोठी लोकसंख्या जर सुदृढ झाली नाही, स्ट्रॉंग झाली नाही, वीकच राहिली, दुर्बलच राहिली तर याचा जागतिक राजकारण म्हणण्यापेक्षा जगाच्या गाड्याच्या चालण्यालाच अडथळा येऊ शकतो. आणि त्या अडथळ्यानंतर जगामध्ये ठिकठिकाणी भांडणं लागतील. एक प्रकारचं युगांतच येऊ घातलाय की काय असं वाटण्याची ही परिस्थिती आहे की प्रत्येक ठिकाणी भांडणं लागतील. प्रत्येक धर्मग्रंथामध्ये या प्रकारच्या गोष्टींची वर्णन आहेत. महाभारतानंतर यादवी जी झाली की यदुकुळ जे अतिशय शक्तिमान झालं होतं ते आपापसातच भांडायला लागलं आणि आपापसात एकमेकांचा जीव घेऊन शेवटी सगळं यादवकुळ संपलं, द्वारका नगरी सुद्धा बुडाली. या प्रकारची घटना सगळ्या जगात होताना आपल्याला दिसत आहेत. हे सगळं कमी म्हणून पर्यावरणाचं संकट सगळ्या जगात आलेलं आहे. आज आपण पाहतोय की पर्यावरणाचा गोंधळ आणि मानवी गोंधळ यांनी जगातले दोन अत्यंत प्रसिद्ध कालवे, पनामा कॅनॉल जो अमेरिकेच्या मध्यभागी आहे आणि दक्षिण आणि उत्तर अमेरिकेच्या मधनं तो कालवा जातो, पनामा कालवा, त्यामुळे प्रचंड दक्षिण अमेरिके अमेरिकेला वेढा घालण्याची जहाजांची गरज संपते. तो आज कोरडा पडलाय कारण तिथे पाऊसच झाला नाही, पाणीच नाही आहे तिथे. हे पर्यावरणीय संकट आहे. इकडे सुएझ कालवा ज्यांनी आफ्रिकेला वळसा घालण्याची गरज लागत नाही, ते हुती बंडखोरांमुळे तिथे चाचेगिरी सुरू झाली आहे. चाचेगिरी सगळीकडे फोफावलेली आहे. पुन्हा त्या चाचेगिरीला आळा घालायला भारतीय नौदल तिथे गेलेलं आहे. तेव्हा लक्षात येतं की ज्याला म्हणतात ना की जगामध्ये सगळ्या तऱ्हेची अडचण निर्माण करणाऱ्या शक्ती खूप वाढलेल्या आहेत आणि त्या शक्तीचं निर्दालन करेल असा सु सुस्पष्ट विचाराचा आणि खमका नेता असणं अत्यंत आवश्यक आहे. narendra modi हे त्या प्रकारचा नेतृत्व आहे. त्यामुळे नुसत्या भारताचं भलं, भारताचं भलं व्हायलाच पाहिजे. इतकी वर्ष भारताला जे दाबून ठेवण्यात आलं, नेते दूरदृष्टीचे नव्हते, नेते इतर राष्ट्रांच्या हातचे बावले होते, हे सगळं आपण पाहिलेलंच आहे. तर एक तर भारतात सशक्त नेतृत्व येणं आवश्यक आहे आणि हे नेतृत्व भारतात आलं तर त्याच्या हातात जागतिक नेतृत्वाच्या जेव्हा दोर येतील तेव्हा जगामध्ये शांती निर्माण करण्याकरता एक प्रकारची मोहीमच सुरू होईल असं मला खात्रीने वाटतं. हिंसाचार, दहशतवाद याच्याविरुद्ध ठामपणे उभा राहणारा एक नेता हवा आहे आणि तसं नेतृत्व नरेंद्र मोदींच्या रूपाने भारताला लाभतंय, लाभलेलंच आहे आणि त्याचा पुन्हा लाभो. तेव्हा प्रत्येक जण जो भारतात मत देईल त्यांनी नुसत्या भारताकरताच नरेंद्र मोदींना मत देणं एवढं इथपर्यंत न थांबता narendra modi जर राज्यावर आले तर हा जो सगळा असंतोषाचा वणवा जगभर पसरलेला आहे आणि ज्याला केऑस म्हणतात, म्हणजे गडबड, गोंधळ, घोटाळा, त्यामुळे गोंधळाचं राजकारण जाऊन एक प्रकारची सुसूत्रता जागतिक राजकारणात यावी याकरता प्रयत्न करणारा आणि हृदयापासून प्रयत्न करणारा नेता narendra modi हा जर सुस्थिर राहिला तर जागतिक जी खळबळ माजलेली आहे ती जरा शांत व्हायला मदत होईल. नाहीतर आताच रश आपण पाहिलंय की Russia, Iran, North Korea, Pakistan थोडासा त्यांच्या बाजूला आहे किंवा नाही, पाकिस्तानचं तर काहीच कळत नाही, आणि चीन हा एक गट तयार झालेला आहे, तुर्कस्तान त्या गटात आहे, आणि दुसरीकडे अमेरिका, भारत आणि असे काही, भारत खरं म्हणजे त्या गटात आहे असं नाही, कारण भारताचे रशियाशीही चांगले संबंध आहेत, परंतु अमेरिका आणि पाश्चात्य राष्ट्र हा एक गट आहे आणि त्यांच्यामधल्या सीमारेषा आता फार जोराने रुंदावत चाललेल्या आहेत. हे जगाकरता सुचिन्ह नाही. त्यामुळे जागतिक शांतता, पर्यावरणीय संकटाचा जागतिक एकोप्याने केलं करायचा मुकाबला, आणि कोविड आला तसा आणखीन रोग येणार नाही याची कोणी गॅरंटी दिली हो? आणखीन एखादा रोग आला तर त्यावेळेला सुद्धा आपल्याला त्याला तोंड द्यायला लागले. आणि अणुयुद्ध टाळण्याकरता या सगळ्या गोष्टी करण्याकरता एक सुस्पष्ट विचार करणारा खमका असा नेता असणं आवश्यक आहे. सुदैवाने सध्या narendra modi हे तसं नेतृत्व आहे. मोदी, जयशंकर, राजनाथ सिंग, अजित डोवाल सिक्युरिटी ॲडवायझर आपले सुरक्षा सल्लागार, आणि पियुष गोयल वगैरे ही जी अश्विनी वैष्णव ही जी टीम त्यांनी तयार केलेली आहे, हा जो चमू तयार केलेला आहे, त्या चमूच्या हातात राज्य असणं अतिशय आवश्यक आहे, जेणेकरून जागतिक समतोल साधण्याकडे आपण एक पाऊल पुढे घेतलेला असो. नाहीतर मात्र युगांत अटळ आहे. जगामध्ये नुसतं एकमेकांच्या मारामाऱ्या करण्यात, लॉ अँड ऑर्डर ज्याला म्हणतात ना, कायद्याचं राज्य, ते सगळीकडनं उन्मळून पडेल अशी भीती आज अमेरिकेमध्ये सुद्धा कायद्याचं राज्य दिसत नाहीये. ऑस्ट्रेलियामध्ये आपण पाहिलं परवा की सरळ कोणीतरी चाकूनी भोसकायचे प्रकार झाले. ठिकठिकाणी हे प्रकार वाढत चाललेले आहेत, इंग्लंडमध्ये वाढत आहेत, युरोपमध्ये वाढत आहेत. या सगळ्याला आळा घालायला एक खंबीर नेतृत्व हवं आहे आणि असं नेतृत्व सुदैवाने आपल्याला उपलब्ध आहे. तर आपण सगळ्यांनी मतं देताना त्याचा मनाशी ठामपणे विचार करावा अशी माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे. आणि ही विनंती फक्त भारताकरता नाही आहे, सगळ्या जागतिक समतोलाकरता हे अतिशय आवश्यक आहे. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्रपरिवाराबरोबर तो शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन अजून दाबलं नसलं तर बेल आयकॉन दाबा, म्हणजे याच प्रकारचे चांगले चांगले व्हिडिओ तयार झाले की लगेच आपल्याकडे त्याची माहिती पोहोचेल. आणि हो, आपल्या कमेंट्स जरूर देऊ द्या. माझ्या कालच्या व्हिडिओवरती आपल्या ज्या कमेंट्स आल्या आहेत त्यातल्या काही निवडक कमेंट्स वाचून दाखवतो. माधव देसाई म्हणतात, परवाच एक बातमी ऐकली की पाकिस्तानमध्ये घुसून एका आतंक्याला ठार केले आणि पाकिस्तानने भारताकडे बोट दाखवले. आतापर्यंत तीस आतंकी ठार झाले असे ऐकले, ते खरे आहे का? हो, हे खरं आहे. तीस का त्याहून जास्त आतंकी मेले असतील. फक्त सगळ्या आतंक्यांची काही नावनिशी वार मोजणी नसते आणि हे घडतंय याला भारत जबाबदार आहे की नाही हे आपल्याला सांगता येत नाही. कुठलाच देश या प्रकारच्या हत्यांना आम्ही त्या हत्या केल्या असं सांगत नाही कधीही, तेव्हा हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. पण हे एक सुचिन्ह आहे आणि ही गोष्ट खरीच आहे. निलेश कदम म्हणतात अणुबॉम्ब नकोच, इराणच्या तेल विहिरी विहिरी उडवल्या तरी इराण बर्बाद होईल. इराणच्या तेल विहिरी उडवणं हे उद्दिष्ट असू शकत नाही. त्याचं एक कारण म्हणजे तेलाची सगळ्या जगाला अत्यंत गरज आहे आणि तेल विहिरी जर उडवल्या गेल्या तर तिथनं जो आगडोंब उसळेल त्या आगडोंबामध्ये काय प्रकारचे पर्यावरणीय बदल होतील हे आपल्याला सांगता येत नाही. इस्रायलने सुद्धा इराणच्या इराणच्या तेल विहिरींवरती हल्ला केलेला नाही आहे. श्रीकांत तारे म्हणतात धन्यवाद चंद्रशेखरजी, उत्तम आणि माहितीपूर्ण व्हिडिओ. धन्यवाद श्रीकांतजी. प्रत्येक देशाने दूरगामी विचार करून काळजीपूर्वक पावले उचलणे अत्यंत गरजेचे आहे. भारत या विषयावर खूपच मेच्युअर्ड म्हणजे प्रौढ भूमिका घेईल आणि भारतीय संस्कृतीचा प्रभाव जगावर टाकेल अशी आशा करूया. हेच मी आत्ताच्या माझ्या व्हिडिओत सांगितलं की narendra modi आणि त्यांच्या चमूनी भारतीय संस्कृती जी वसुधैव कुटुंबकम संस्कृती आहे तिचा प्रसार सगळ्या जगभर ते करतील अशी जगाला साधार आशा वाटते. पिंक मून यांनी म्हटलेलं आहे की सगळेजण श्वास रो त्यांनी कोणाचं तरी नाव, पिंक मून यांनी आपल्याला ते कोण आहे ते माहीत नाही, त्यांनी जर नाव सांगितलं तर आपण त्यांचं नावसुद्धा घेऊ. ते म्हणतात सगळेजण श्वास रोधून आहेत. सात ऑक्टोबरच्या हमासच्या पाशवी हल्ल्यानंतर सुद्धा असंच झालं होतं. इस्रायल ताबडतोब कार्यवाही करेल असं वाटत होतं, but they took their time. त्यांनी लगोलग कार्यवाही केली नाही. लगोलग कार्यवाही करणं याचा अर्थ मनुष्यातनं पशुच्या पातळीवर उतरणं असं आहे. पशुला आपण दगड मारला तर त्याची कातडी तत्क्षण थरथरते, कारण ती प्रतिक्षिप्त क्रिया असते. तसं मानव समाजाने एक दुसऱ्यावरती तशी क्रिया करू नये, कारण त्यांनी अशा काही घटना घडतात की त्या आपल्याला परत घेता येत नाही. तेव्हा इस्रायल तसं करणार नाही. अवांतर म्हणून त्यांनी लिहिलं डेव्हिड स्लिंग म्हणजे आपल्या गुल गुलेलसारखा प्रकार आहे. थोडं त्यांना मी सांगू इच्छितो की ही गुलेल नव्हती, ही गोफण होती. शेतकरी जी गोफण वापरतात तशा प्रकारची गोफण ती होती. म्हणजे एका पिशवीत दगड असतो आणि गरगर फिरवून नंतर एक दोरी ओढली की तो दगड पिशवीतनं सुटतो, त्याला गोफण म्हणतात. आणि डेव्हिडचा जो फ्लोरेन्स येथे प्रसिद्ध जगप्रसिद्ध पुतळा आहे मायकेल एंजेलोनी घडवलेला, त्यातही अशी गोफणच डेव्हिडच्या हातात दाखवलेली आहे. डी एन केसकर म्हणतात नेतान्याहूच्या विरोधात तेथील जनता आहे याबद्दल खरं काय? असं आहे की इस्रायलमध्ये अनेक पक्षोपक्ष आहेत आणि ज्यूंचं असंच म्हणतात की ज्यू समाज हा अतिशय विचार करणारा समाज असल्यामुळे त्यांच्यामध्ये पक्षापक्ष खूप असतात, आपसात भांडणंही खूप असतात. राष्ट्रनिर्मितीकरता राष्ट्रकार्याकरता ते जरी एक आले तरी त्यांच्यातले मतभेद संपत नाहीत. नेतान्याहूंच्या मागे काही जनता आहे, काही जनता नेतान्याहूंच्या विरोधात आहे. आता युद्ध चालू आहे त्यामुळे त्यांच्या विरोधात काही गोष्ट घडणार नाही, परंतु युद्धानंतर नेतान्याहू राज्यावरती राहतीलच याची काही गॅरंटी देता येत नाही. मुक्तानंद कुलकर्णी लिहितात की अमेरिकन अध्यक्षपदाची निवडणूक जवळ आली की मध्यपूर्वेमध्ये युद्ध का होतात, यामागे अमेरिकन शस्त्र लॉबी आहे का?
नाही असं म्हणवत नाही, कारण सध्या तुम्ही बघितलं तर सर्वात जास्ती फायदा या शस्त्रास्त्रांच्या कंपनीला झालेला आहे. कारण सगळेच देश जेव्हा एकमेकांच्या उरावर बसतात तेव्हा प्रत्येकाला शस्त्र लागतात आणि सर्वोत्तम शस्त्र ही सध्या तरी अमेरिकाच घडवते. त्यामुळे याच्याबद्दल अगदीच याला नकार द्यावा असं काही नाही आहे. प्रहरी युटी हे लिहितात की इराणमध्ये खोमेनी हे जुने पुढारी होते. एकोणीसशे एकोणनव्वद साली ते मरण पावले तेव्हा खामेनी, सध्याचे खामेनी यांनी सूत्रे हातात घेतली व अजूनही ते तिथेच आहेत, ते हुकुमशहाच आहेत. प्रहरी युटी हे इराणमध्ये एक वर्षभर होते, त्यावेळी साधारण जनता राज्यकर्त्यांवर नाराज होती. आज सुद्धा साधारण जनता राज्यकर्त्यांवरती नाराजच आहे, परंतु जी दडपशाहीची भूमिका त्या सरकारने घेतलेली आहे त्याच्याविरुद्ध सामान्य जनता एकवटू शकत नाही, हा इराणचा खरा प्रश्न आहे. हे प्रश्न चांगले होते, या सगळ्या प्रश्नांबद्दल आपल्या सर्वांना धन्यवाद. जमेल तसे असेच प्रश्न आपण पाठवत चला, आम्हाला जमतील तशी आम्ही त्याची उत्तरं सुद्धा देऊ. हा व्हिडिओ आपण बघितला त्याबद्दल धन्यवाद आणि नमस्कार.